कारंजा लाड मा तहसीलदार साहेब यांना ए I am I एमच्या वतीने निवेदन सादर. मुस्लिमांचे प्रेषित मो पैगंबर यांच्यावर वादग्रस्त विधान करणारे स्वामी तीन सिंघ नंदवर कारवाईची मागणी. रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जनपदनामा राज्य उत्तर प्रदेश येथे एका कार्यक्रमात तीनसिंह नंद यांनी मोहम्मद पैगंबर यांच्यावर वादग्रस्त विधान करून टीका केली. तीन सिंह नंद हे म्हणाले, रावणाच्या पुतळ्यासोबत मुस्लिमांचे प्रेषित मो पैगंबर यांना जाळण्यात यावे आणि लेलो मिंचा बलात्कार, अरबच्या लुटेरा मो पैगंबर यांच्यामुळे सर्व जगते जे खून खराब होत आहे मो पैगंबर ह्यांच्यामुळे होत आहे. ऐसे वादित विधान करून मुस्लिम समाज धार्मिक भावना दुखविल्याने गेल्याने देशात शांतता भंग करण्याचा प्रयास व क्रोध भडकवण्यासारखे वादग्रस्त विधान स्वामी दीनसिंह नंद यांनी केले. त्यामुळे त्यांचेवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ए I am I एमच्या वतीने निवेदन देऊन करण्यात आली. आणि या लोकांना कोण समर्थन आणि सहकार्य करीत आहे असा प्रश्न जनसामान्यास चर्चेचे उधाण आले आहे. कारण विधानसभा इलेक्शन आहे आणि यामध्ये असे लोक मुस्लिम धर्माच्या मो पैगंबर निंदनीय विधाने करीत आहे आणि मुस्लिम धर्मियांना उकसावत प्रयत्न करीत आहे. महाराष्ट्राची शांतता भंग करण्याचा मोठे षडयंत्र करीत आहेत अशा महाराजांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे अशी मागणी ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीनच्या वतीने करण्यात आली. निवेदन देते वेळेस ए I am I एमचे युवा शहर अध्यक्ष मा तोसिफ खान, हासनैन खान, फरदीन खान, शैख अरफात हे सर्व उपस्थित होते. कारंजा प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.
उनतीस तारीख को उत्तर प्रदेश के एक प्रोग्राम में नरसिंह आनंद ने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी किया है, जिसके खिलाफ में आज हमने तहसीलदार साहब को एक निवेदन दिया है और निवेदन में ऐसी मांग की है कि नरसिंह आनंद को फौरी अरेस्ट किया जाए। और आए दिन मुसलमानों को टारगेट किया जा रहा है, जैसे नीतीश राणे कहता है कि मुसलमानों को मस्जिदों में घुस के मारेंगे, आज इसने इस तरीके के आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी की है। तो आज ये जो लोग बोल रहे हैं तो इनके पीछे ताकत कौन है, इनको कौन सपोर्ट कर रहा है जो आज इतना खुल के ये मुसलमानों को बोल रहे हैं, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के शान में गुस्ताखी कर रहे हैं। तो हम हुकूमत से मुतालबा करते हैं कि जोखड़ों को रोको, ये चमचों को रोको, मुसलमानों की मुँह में ज़बान है, मुसलमान भी जवाब दे सकता है।